एकोणपन्नास वर्षांपूर्वी उत्तर प्रदेशातील आझमगडमधून एका आठ वर्षीय मुलीचे अपहरण करण्यात आले होते. या प्रकरणात आता पोलिसांना यश आले आहे. बऱ्याच परिश्रमानंतर पोलिसांनी पीडितेचा शोध घेतला आणि तिच्या अस्पष्ट बालपणीच्या आठवणींच्या मदतीने तिला तिच्या कुटुंबाशी भेट घडवून दिली.
Snow Music Studio.
वास्तविक एकोणीसशे पंच्याहत्तर साली आठ वर्षांची मुलगी Phulmati तिची आई श्यामादेवीसोबत मुरादाबादला गेली होती.
Snow Music Studio.
मुरादाबादच्या बाजारपेठेत एका वृद्धाने मुलीला आमिष दाखवून गुपचूप आपल्यासोबत नेले. त्यावेळी त्याने तिला काही दिवस आपल्याजवळ ठेवले. नंतर तिला गाव रायपूर पोलीस स्टेशन जिल्हा Rampur येथील ललता प्रसाद नावाच्या व्यक्तीकडे सोपवले.
Snow Music Studio.
यानंतर ललता प्रसादने पीडितेसोबत लग्न केले. लग्नानंतर सोमपाल नावाचा मुलगा झाला, जो सध्या चौतीस वर्षांचा आहे. पीडिता तिच्या कुटुंबियाचा शोध घेत होती.
Snow Music Studio.
तिला गावचे नाव आठवत होते. त्यासोबत गावच्या काही आणखी आठवणी तिला स्मरणात होत्या. या संपूर्ण प्रकरणाची माहिती एसीपी सिटी शैलेंद्र लाल यांना समजताच त्यांनी वरील ओळखीच्या आधारे ठिकठिकाणी शोध सुरू केला.
Snow Music Studio.
ही माहिती जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना देण्यात आली. या संपूर्ण प्रकरणासाठी एक टीम तयार करण्यात आली. त्यानंतर टीमने पीडितेचा शोध घेतला आणि तिला आझमगड येथे आणले. पीडितेने सांगितले की तिच्या मामाचे नाव रामचंद्र आहे, जो चुटीदत्त गावात राहतो.
Snow Music Studio.
त्यांच्या घराच्या अंगणात एक विहीर आहे. वरील नाव आणि तत्सम गोष्टी असलेल्या व्यक्तीबाबत संपूर्ण जिल्ह्यात शोध घेण्यात आला. बऱ्याच संशोधनानंतर आझमगड जिल्ह्यापासून वेगळे करून आता मऊ जिल्हा बनलेल्या या गावाचे नाव तिथे आहे, जे दोहरीघाट पोलीस स्टेशन अंतर्गत येते.
Snow Music Studio.
पीडितेने दिलेला पत्ता घेऊन पोलीस पीडितेच्या मामाच्या घरी पोहोचले. त्याच्या तीन मामांपैकी दोन मामांचा मृत्यू झाला आहे.
Snow Music Studio.
पोलिसांनी रामचंद्रची चौकशी केली आणि त्यांची भाची एकोणपन्नास वर्षांपूर्वी बेपत्ता झाल्याची पुष्टी केली. याची खातरजमा झाल्यानंतर पीडितेला तिच्या कुटुंबियांशी भेटवण्यात आले.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.